मी एक कैदी. एक महिना झाले मी जेलमध्ये आहे. अजून आरोप सिद्ध झाला नाही. आपला भारतीय कायदा सांगतो, शंभर आरोपी सुटले तरी चालतील, पण एक निर्दोष व्यक्तीला शिक्षा मिळता कामा नये. जेलमध्ये आल्यावर एक समजलं की इथे निर्दोष खूप माणसे आहेत, पण त्याची निर्दोष मुक्तता होत नाही तोपर्यंत ते आरोपीचं जीवन जगणार. आणि मी खून केलेत, गुन्हा मान्य केला तरी मला इच्छा असून फाशी लवकर मिळत नाही. आज शेवट होईलच असं वाटतंय. कोर्टात तीन खून केल्यानंतर मन उदास होतं. मी गुन्हा कबूल केला, पण का केला हे बोलण्याची हिंमतच गेली होती. पोलिसांनी खूप मारलं, पण तोंड बोलतच नव्हतं. मन हरवलं होतं. त्या तीन हत्येनंतर कोर्टात हो नाही हे दोनच शब्द तोंडात होते. न्यायाधीश, तुमच्यावर तीन खून केल्याचा आरोप शेवटी सिद्ध झालाय. तरी तुम्हाला याविषयी काय बोलायचं आहे का? तुम्ही तुमचा गुन्हा आधीच मान्य केलाय, पण कोर्टाच्या प्रोसिजरनुसार आज तो पुराव्यासहित सिद्ध झालाय. तुम्ही फक्त गुन्हा कबूल करून शांत बसला. ते तिन्ही तुमचे मित्र, तरी तुम्ही त्यांची दगडाने ठेचून निर्घृण हत्या केली. असं का केलंत? तुमच्या घट्ट मैत्रीत असं काय झालं की हे भयानक कृत्य तुम्ही केलं? सर्वात मोठी गोष्ट ही आहे की तुम्ही पूर्ण शुद्धीत असताना एवढा मोठा अपराध केला. तुमचं मागचं रेकॉर्ड एका संयमी, सभ्य, हुशार, चांगल्या पुरुषाचं असताना तुम्ही हे कृत्य का केलं? तुम्ही असंच शांत बसलात काही बदल होणार नाही, पण तुमच्या चुकीच्या शिक्षा तुमच्या आईबाबांना आयुष्यभर भेटत राहतील. मी मनात विचार केला, आज आपला शेवटचा दिवस. आपण खुनी म्हणून मरणार आणि याची शिक्षा आपल्या आईबाबांना सहन करावी लागणार. त्यांचं आयुष्य आपल्यामुळे त्रासात जाणार. अटक झाल्यापासून खूप वेळा आईबाबा भेटायला आले जेलमध्ये. मी एकदा पण भेटलो नव्हतो, बोललो पण नव्हतो. आज पण बोललो नाही तर आईबाबांनी दिलेले संस्कार हरतील. त्यांची स्वप्न तुटलीच आहेत माझ्याबद्दलची. मी मरेन फासावर लटकून, पण आईबाबा क्षणाक्षणाला विचार करून मरत राहतील की आपल्या पोराने असं का केलं? मी मनाशी ठरवलं, आता मी बोलणारच. सर्व कोर्ट शांत झालं. फक्त पंख्याचा आवाज. कोर्टात सर्वांचे डोळे माझ्या बोलण्याकडेच. मी, हो मीच मारलं माझ्या मित्रांना. मी एकावेळी अकरा खून केले. तीन खुनाची शिक्षा मिळेल, पण बाकीच्या आठ जणांची काय चूक होती? तीन माझे मित्र, सहा जण म्हणजे त्यांचे आई-वडील.
दोन माझे आई-बाबा. विजय, अभिजीत, सागर. माझे जीवाभावाचे मित्र. आमची ओळख आमच्या सोसायटीतच झाली. कॉलेजच्या वयापासून आम्ही मित्र. कॉलेज वेगळी पण मैत्री जन्मापासून. एकत्र असल्यासारखीच. कॉलेज संपलं. नोकऱ्या सुरू झाल्या आमच्या. नोकरी सुरू झाल्यापासून आमचं भेटणं बंदच झालं. रविवारी सुट्टी असली तरी कुटुंबाला वेळ. सुट्टीला पण सर्व कामात बिझी. मैत्री फक्त व्हॉट्सअपच्या ग्रुपपुरतीच राहिली. ते पण बोर होत. एक दिवस अभिजीतने फिरण्याचा बेत ठरवला. सर्वांनी होकार पण दिला. कारण सर्वांना एकमेकांना भेटायची इच्छा. अभिजीतने त्याची गाडी काढली आणि सर्वांना घेऊन तो अलिबागच्या त्याच्या घरी गेलो. दोन दिवसाचा बेत. सर्वांनी ऑफिसमध्ये खोटी कारणं सांगून दांड्या मारल्या. सगळे खूप खुश होते. दुपारी आम्ही अभिजीतच्या घरी पोचलो. घर एकदम वाड्यासारखं आणि घरातून पूर्ण समुद्र दर्शन. दुपारी जेवून सर्वांनी डुलक्या मारल्या. संध्याकाळी बीचवर खूप खेळलो. खूप मज्जा केली. अविस्मरणीय शेवटची संध्याकाळ. संध्याकाळ झाली आम्ही बीचवरच होतो. अभिजीत थोड्या वेळात जाऊन येतो बोलला. आणि डायरेक्ट अर्ध्या तासाने बिअरच्या बाटल्यांचा बॉक्स आणि खायला सी फूड घेऊनच आला. तिघांनी सुरुवात केली प्यायला. मला कोणी काही बोलत नाही कारण सर्वजण मला विनवण्या करून थकलेत. पण मी पीत नाही. पण त्यांच्या समाधानासाठी मी पण एका ग्लासमध्ये कोल्ड्रिंक्स घेतो. ते पण खुश मी पण खुश. आज काय झालं होतं तिघांना कळलंच नाही. बाटल्यांवर बाटल्या संपत होते. थोड्या वेळाने अभिजीतने पांढऱ्या पिशवीचं पॉकेट काढलं. मला शक आलाच होता. मी विचारलं, अभि हे काय? अभिजीत, काय नाय रे, गंमत आहे. मी, काय? पण असो आधी फेकून दे. अभिजीत, तू गप. स्वतः मजा करत नाही आणि दुसऱ्याला पण करू देत नाही. आमच्या दोघातलं वातावरण एका पांढऱ्या पुडीमुळे तापलं. दोघांचे वाद झाले, शिवीगाळ झाली आणि मी लगेच निघायचं ठरवलं. कुणी अडवलं नाही कारण पिण्यात गुंग झाली पोरं. विसरली मैत्री. मी रूमवर जाऊन कपडे भरले, फ्रेश झालो. निघण्याच्या तयारीत होतो तोच बाहेरून आवाज आला. मी लांबून पाहिलं तर अभिजीत, विजय, सागर एका मुलीसोबत वाद घालत होता आणि अचानक तिने अभिजीतच्या कानाखाली वाजवली. कानाखाली बसल्यावर अभिजीत आणि हे दोघं त्या पोरीला मारू लागले.
मी तसाच धावत त्यांच्याजवळ गेलो. तेव्हा कळलं ती वेश्या होती. वाद का चालू होता मला कल्पना नव्हती. मी तिघांना लांब सारून मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. मी एकटाच शुद्धीत होतो म्हणून नाईलाजाने मलाच तिघांना सांभाळायचं होतं. मी मागची भांडणं विसरून तिघांना शांत करण्याचा प्रयत्न करत होतो. पण त्यांचा वाद संपत नव्हताच. ती मुलगी पण शांत बसत नव्हती. शिवीगाळ चालूच होती तिची. अचानक तिने अभिजीतला पायातली चप्पल फेकून मारली. अभिजीतचं डोकं एका सेकंदात गरम झालं. सागर आणि विजयने तिला मारत मारत पकडलं आणि अभिजीत तिचे कपडे फाडू लागला. मी मध्ये येऊन अडवण्याचा प्रयत्न करत होतो. पण तिघांची ताकद त्या दारूमुळे डबल झाली होती. मी एवढंच म्हणत होतो, अभि शांत हो, पोलीस केस होईल. अभिजीत मघाशीची भांडणं विसरला नव्हता. अभिजीत तू जाणार होतास ना, निघ. हिची चरबी आज उतरवतोच. त्याने मला ढकललं. मला काही सुचत नव्हतं. मी जवळचा दगड घेऊन अभिला मारला. तो अभिला लागून विजयच्या डोक्याला लागला. तरी त्यांनी मुलीला सोडलं नव्हतं. आता परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेली. मुलगी जीवाच्या आकांताने ओरडत होते आणि हे तिघं तिचं तोंड दाबून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होते. मी परिस्थिती बघूनच वेडा झालो होतो. बाजूला असलेला लाकडी बांबू घेऊन मी तिघांना मारायला सुरुवात केली. माझं मारणं संपलं नव्हतं. तिघं मार खाऊन बेशुद्ध झाले तरी मी मारतच होतो. बांबू तुटला. मी बाजूचा दगड घेऊन तिघांच्या डोक्यात दोन वेळा मारला. ती मुलगी हे पाहून घाबरून पळून गेली. माझ्यात एक राक्षस तयार झाला होता. न थांबणारा, न विचार करणारा, बलाढ्य राक्षस. या राक्षसाला जन्म देणारा मी. दररोज वाचणारा पेपर ज्यात दररोज चार वर्षांपासून तीस वर्षांपर्यंतच्या मुलींवर होणारे अत्याचार, विनयभंग, ॲसिड हल्ला, चाकू हल्ले. या आरोप्यांना भयानक शिक्षा व्हावी ही मनातील तीव्र इच्छा. आणि आज तर हे सर्व माझ्यासमोर होत होतं आणि स्वेच्छेने या राक्षसाला जन्म देणारा मीच. या राक्षसाला मित्र माहीत ना भावना माहीत. फक्त मनात भरलेला संताप. मला एवढंच दिसत होतं चक्क तीन लांडगे व्यसन, वासना, राग यांच्या नशेत पडून एका हरणीची शिकार करून तिला फाडून तडपवून खाणार. मी मनुष्य बनून खूप अडवण्याचा प्रयत्न केला पण परिस्थितीने मला राक्षस बनायला भाग पाडलं. मी तीन लांडग्यांना ठेचून मारलं. मेल्यानंतरही परत जगू नये म्हणून मारत राहिलो. शरीर थकेपर्यंत मी तिघांना मारलं. आज मी राक्षस बनून क्रूर लांडग्यांना फाडलं होतं. शांत झाल्यावर मी माणसात आलो. समोर पाहिलं तर रक्ताच्या मातीत बिनमुंडीचे तीन धड पडले होते. मला जाणीव झाली ते माझेच मित्र. समोर पडलेल्या रक्तात भिजलेल्या दगडाने तुटलेल्या बांबूने आणि माझ्या हातातल्या जखमांनी, माझ्या कपड्यांवरच्या रक्ताच्या डागांनी मला सांगितलं की हे मीच केलंय. हो, हे मीच केलं. जवळच्या पोलीस ठाण्यात मी माझ्यातल्या राक्षसाला पोलिसांच्या स्वाधीन केलं. शांत बसलेल्या कोर्टात माझ्या बोलण्यानंतर वादळासारखी कुजबूज सुरू झाली. न्यायाधीशांनी परत एका आठवड्याची तारीख देऊन त्या मुलीचा शोध घेण्याचा आदेश पोलिसांना दिला. मी फक्त आईबाबांच्या डोळ्यातून न हरणारे निःशब्द अश्रू पाहिले. मनाला समाधान होतं. आता त्यांच्या कपाळावर प्रश्नांच्या घड्या नव्हत्या. पुढच्या आठवड्यातच ती मुलगी मिळाली. तिच्या सांगण्यानुसार मीच आरोपी हे परत सिद्ध झालं. न्यायाधीश, तुमच्यावरचा आरोप हा सिद्ध झाला. तू परिस्थितीजन्य हे पाऊल उचललं, पण तुझ्या एका पावलाने तीन बळी गेलेच. तुला सोडलं तर समाजावर याचा भयानक परिणाम होईल. तुला जर वरच्या कोर्टात जायचं असेल तर तू जाऊ शकतोस. तुला काय बोलायचं असेल तर मला बोलू शकतोस. मी, नको, मला माफी नकोच. मी गुन्हा केलाय. मी आरोपी आहे. मला शिक्षा झालीच पाहिजे. पण माझी शेवटची एक इच्छा आहे. न्यायाधीश, बोल काय आहे ती? मी, मला फाशीची शिक्षा व्हावी आणि तीही लवकरात लवकर. न्यायाधीशांनी माझी इच्छा पूर्ण केली. आज माझा शेवटचा दिवस. एक लेडी ऑफिसर रात्री तीन वाजता मला न्यायला आल्या. लेडीज ऑफिसर, कोर्टाच्या आदेशानुसार तुम्हाला चार वाजून तेवीस मिनिटांनी फाशी द्यायचं ठरवलंय. तर तुमची शेवटची इच्छा काय आहे? मनोमनी रडलो आणि बोललो. मी, ठीक आहे. माझं शरीर माझ्या आईबाबांची भेटवस्तू आहे. मी निर्व्यसनी असून सुदृढ शरीराचा आहे. मी व्यायाम करतो, योगा करतो म्हणून माझे शरीराचे सर्व भाग चांगले आहे. माझी ही इच्छा आहे की मी मेल्यानंतर लगेच माझ्या शरीरातलं गरम रक्त, हृदय, फुफ्फुसे, किडनी, डोळे आणि अजून उपयुक्त भाग दान करावेत. बाकीचे राहिलेलं शरीर कोणत्याही मांसाहारी प्राण्याला खाद्यासाठी द्यावेत. लेडीज ऑफिसरनी हो बोलल्या. पण फाशीनंतर माझं शरीर आईबाबांना देण्यात आलं. हिंदू संस्कृतीनुसार माझ्या शरीराचं दहन झालं. पण माझ्या पिंडाला कावळा गाय दोघं शिवले नाहीत. मी अजून भटकतोय. माझ्या गुन्ह्याची हीच शिक्षा ठरली की माझी शेवटची इच्छाही पूर्ण झाली नाही. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.